namskar, तुम्हालाही असा dress शिवायचा आहे, भरपूर प्लेट्स असलेला, भरपूर घेर असलेला, परंतु मेजरमेंट कसं घ्यायचं, कटिंग कसं करायचं या रिलेटेड माहिती नाही किंवा कितीही परफेक्ट मेजरमेंट घेतलं तरी ड्रेसचा घेर आहे किंवा प्लीट्स आहे त्या व्यवस्थित पडत नाही, तर यासाठी काय करायचं, कोणत्या टिप्स फॉलो करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तरी हा ड्रेस आहे तो मी ज्वेलरी मेकिंग करणारे एक ताई होत्या, त्यांच्यासाठी हा शिवलेला आहे. त्यांना त्यांच्या शॉपवरती ज्वेलरीवर मॅचिंग होईल अशा पद्धतीचा शिवायचा होता. त्यांनी ज्या पद्धतीने मला सांगितलं होतं त्या पद्धतीने मी कस्टमाइज करून त्यांना हा ड्रेस शिवलेला आहे. आता ही त्यांची साडी आहे जुनी त्यांच्या आईची, ती मी फोल्ड करून घेतलेली आहे. जेवढा वरच्या भागासाठी आणि बाहीसाठी जेवढा साडीचा भाग लागणार होता तेवढा बाजूला काढलेला आहे आणि बाकीची संपूर्ण साडी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फोल्ड करून घेतली तर साडीचा आहे ती कमी जास्त होत नाही, म्हणजे मेजरमेंटमध्ये कमी जास्त पडत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथं तयार साडी आहे ती मला 37 इंचाची करायची होती, त्यामध्ये प्लस 1 इंच मी घेतलेला आहे जेणेकरून मला ते मार्जिनसाठी उपयोगी पडेल. आता खाली काही त्याला फोल्ड करायची गरज नाही, कारण संपूर्ण काठ आहे असा आपण घेणार आहोत. त्यानंतर साडी कट केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला 3 इंच सोडायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला मापं टाकायला सुरुवात करायची आहे. आता बघा 1 इंच प्लस 4 इंच अशा पद्धतीची संपूर्ण साडीवरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. सुरुवातीला 1 इंच घ्यायचा आहे, नंतर त्यामध्ये 4 इंच घ्यायचा आहे, नंतर 1 इंच, नंतर 4 इंच अशा पद्धतीने संपूर्ण साडीवरती आपल्याला खड्डूने व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी केलेलं आहे. आता हे साडीचे 2 पार्ट मी वेगवेगळे केलेले आहेत. खालचा पुढच्या पार्टसाठी वेगळं मार्किंग आणि मागच्या पार्टसाठी वेगळं मार्किंग अशा पद्धतीने मी 2 पार्टमध्ये मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ते आता मी स्टिच करणार आहे. आता बघा साडीला घडी कशी घालायची, जिथं आपण 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून उचलायचं आहे आणि जिथं 4 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं 1 इंचाचं जिथं मार्किंग केलेलं आहे तो भाग उचलायचा आहे आणि 4 इंचाच्या तिथं ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे. आता आणखी एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची, पिनअप केल्याशिवाय प्लेट्स आहेत त्या अजिबात स्टिच करायच्या नाहीत, पिनअप करून मगच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आता इथं स्क्रीनवर मार्किंग दिल्याप्रमाणे आपल्याला मी पुढचा वरचा भाग आहे ड्रेसचा तो कटिंग करून घेतलेला आहे. पुढचा गळा अशा पद्धतीचा आहे, पाठीमागचा गळा आहे तो चौकोनी आहे आणि मी याला बॅकमध्ये चेन लावणार आहे आणि नॉर्मल जे स्टिच असतात, टक्स असतात ते मी देणार आहे. ॲक्च्युली प्रिन्स कट शिवायचा होता, परंतु डिझाईन आहे ते खालतीवरती होती म्हणून मी साधे नॉर्मल टक्स देऊनच शिवणार आहे. आता मी इथं पुढचा भाग आहे तो रेडी केलेला आहे, वरचाचा पुढचा भाग आहे तो व्यवस्थित छान असा गळा काढलेला आहे आणि तयार केलेला आहे. त्यानंतर बघा ज्या पद्धतीने आपण पिनअप केलं होतं त्या पद्धतीने प्लीट्स आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. आता पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग आपल्याला वेगवेगळा जोडायचा आहे, कारण की फिटिंग करताना ते व्यवस्थित होतं. जर भविष्यात तुम्हाला कमी जास्त फिटिंग करायचं असेल तर ते व्यवस्थित फिटिंग दिसतं. तर पूर्ण सलग एकसारखं जर आपण जोडलं तर ते आपल्याला फिटिंगला व्यवस्थित बसत नाही आणि ड्रेसचं फिनिशिंग आहे ते बिघडतं आणि लुकसुद्धा चेंज होतो. आता ज्या पद्धतीने आपण प्लीट्स केले त्याच पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता अस्तरला तुम्ही कमी जास्त प्लीट्स करून दिल्या तरी चालतील, म्हणजे मोठ्या मोठ्या प्लीट्स टाकून. याला माप घ्यायची अजिबात गरज नाही, अस्तर तुम्ही अंदाजे जोडू शकता. त्यानंतर मी पाठीमागचा भाग तयार करून त्याला झीप वगैरे लावून घेतलेले आहे. आता पूर्ण प्लीट्स पाडून झाल्यानंतर, अस्तर जोडून झाल्यानंतर वरती जो कमी जास्त कपडा झालेला असतो तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. म्हणजे प्लीट्स आहे ते वरच्या भागाला जोडताना व्यवस्थित फिनिशिंग येतं, खालती वरती होत नाही आणि व्यवस्थित ड्रेस आहे त्या म्हणजे पुढच्या बाजूने दिसताना फिनिशिंग आहे ते व्यवस्थित दिसतं. आता मी दोन्ही पार्ट जोडून घेतलेले आहेत, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग, आणि तुम्ही बघू शकता लुक अशा पद्धतीने दिसतो. आता याला फक्त बाही अटॅच करायचा आहे आणि प्रॉपर फिटिंग करून फिनिशिंग द्यायचं आहे. आणि मी अशा पद्धतीने त्याला लटकन लावलेले आहेत आणि फिनिशिंग सहित बाही जोडून पूर्णपणे फिटिंग करून घेतलेला आहे. आणि हा आपला सुंदर असा ड्रेस आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या काही मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या वापरून तुम्ही सुद्धा असा सुंदर ड्रेस तयार करू शकता. फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की आपल्याला परफेक्ट मापं टाकायचे आहेत आणि त्यानुसारच पिनअप करून मग प्लीट्स तयार करायच्या आहेत. जेवढी साडी आहे तेवढी पुरेपूर साडी आपल्याला वापरायची आहे, म्हणजे साडीला घेर आहे तो चांगला येतो. फक्त अगोदर मेजरमेंट घेऊन वरच्या भागासाठी जेवढा आपल्याला कपडा आवश्यक आहे बाहीसाठी आणि वरच्या भागासाठी तेवढा काढून बाजूला ठेवायचा आणि उरलेली संपूर्ण साडी आपल्याला खालच्या घेरसाठी यूज करायची आहे. जेवढी तुम्ही जास्तीत जास्त साडी वापराल तेवढं जास्तीत जास्त घेर तयार होईल आणि दिसायला सुद्धा सुंदर असा ड्रेस तयार होईल. तर तुम्ही सुद्धा नक्की ही पद्धत माझी ट्राय करून बघा आणि ड्रेस स्टिच करा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.